जिथं पाहिजे ना तिथं जवरा पाहिजे तवरा आणि जेवढे असतील ना तेवढ्यांना बाबू पुरतय.
मी हा बोलते ना त्याला म्हणते, चल दिला दिल तुला टेंडर, मना पण बघायचं ना दुश्मनीच्या तरी लायकीचा हसका. ते डॉनचं नाव काय असायला पाहिजे?
सुशीला, सुशीला.
स्मिता.
स्मिता.
काय इमेज आहे माझी, वा बापरे. नाही.
लेडी डॉनचं नाव विसंगत वाटतं म्हणून.
So the point is that Charushila Tandel ही मुलगी जेव्हा जन्माला आली तेव्हा ती डॉन होणार आहे ते आई वडिलांना माहिती नव्हतं, कारण की ती ज्या कुटुंबामध्ये जन्माला आली आहे ते कुटुंब अत्यंत सर्वसामान्य कुटुंब आहे. तुम्हाला फिल्म बघितल्यावर कळेल. त्यामुळे ती अत्यंत खरं तर चारुशीला ही तुमच्या शेजारची <laughs> कुणीतरी असणार होती किंवा त्या आगरीपाड्यातली कुठली तरी सर्वसामान्य मुलगी जिने बाबा पुढे जाऊन मासे विकणार आहे, चार पोरं आहेत, नातवंड सगळी खेळवणार आहे वगैरे, असंच तिचं आयुष्य ऍक्च्युली.
पण डॉन होताना बदलू शकता ना?
नाही, <laughs> आता बघू आपण, आता बघू आपण. पण मला हे खूप आवडत आहे की <laughs> नावावरनं, this is very unique question. पण ते खरंच तिच्या आईवडिलांना माहित नव्हतं की ती डॉन होणार आहे. आणि बेसिकली तिची जी लढाई आहे ना ती तिच्या नावावरनं आणि तिच्या अस्तित्वासाठीच चाललेली आहे. तिची पूर्ण जी लढाई आहे ना ती तिच्या अस्तित्वासाठीच चाललेली आहे की what happened in her past, she want to erase it, she want to take revenge out of it. त्यामुळे तिला पास्ट बदलायचं नाही, तिला नाव नाही बदलायचं, तिला तीच त्या सगळ्या सिच्युएशनचा रिव्हेंज घ्यायचा आहे. सो बेसिकली तिला तिच्या असण्याचा एक्सेप्टन्स आहे, पण ते तिच्या बाबतीत जे घडलेलं आहे ना त्याचा तिला रिव्हेंज घ्यायचा. तिला ऍक्च्युली
नाही, विलन जितका मोठा असेल तेवढा हिरो मोठा होतो.
गाणी बिणी ऐकता नाही.
जसा गब्बर होता त्यामुळं जय आणि वीरूचं हे झालं. तर तुम्ही जे जोरामध्ये जे आदिवासी आमदाराचं जे हे केलेलं आहे त्याच्यामध्ये एक अपिअरन्सलाच भीती वाटते हिरोला किंवा मनोज वाजपेयीला की ह्या बरोबर लढायचं आहे आपल्याला, ह्या बाई बरोबर. तर ह्याच्यामध्ये तो अपिअरन्स कसा आणला तुम्ही की डायलॉगमधनं काय? याच्यात तर मेकअपमध्ये फार काही तसा मेकअप नाही आहे तुमचा.
थोडं गंभीर दिसतं.
नहीं, उसकी जरूरत भी नहीं थी सर, आंखें काफी थी.
हा, नाही, गंभीर दिसतंय थोडी.
आंखें लिटरली मैं बताऊं तो मुझे हर सीन में ना पहले जाके देखना पड़ता कि मैम की आंखें किस तरफ हैं, डायरेक्ट तो नहीं मैच कर रही, अच्छा मैं लाइन ना भूल जाऊं अपनी. मतलब इनका आप जितने भी आपने अभी वो जो रोल प्ले करा उसके बारे में बताया और अभी जो मैम के चारुशीला कर रही हैं, I think एक upper layer of makeup makes you look different, but जो अंदर की जो फायर है ना, I think eyes are enough to perform that.
आणि सगळ्यात महत्वाचा भाग आहे ना तो म्हणजे की चारुशिला किंवा बाबू किंवा आमच्या सिनेमातली कुठलीच पात्र ही तुम्हाला मॉरली करेक्ट आहेत का ह्या प्रश्नावर तुम्ही गेलात ना, तर तुम्हाला ती कधीही परफेक्ट वाटणार नाही, कारण ती सर्वसामान्य माणसं आहेत ज्यांच्यातला तो असामान्य हिरोइझम आहे. ती मॉरली कितपत करेक्ट आहे, म्हणजे बाबू सुद्धा मॉरली कितपत करेक्ट आहे हे तुम्हाला कळणार नाही.
नाही, मला काय विचारायचं होतं, जसं पंकज त्रिपाठी आहे की नुसतं अपिअरन्सवर ते हे करतात की मी विलन आहे, मी हे आहे, तर त्याला काही मेकअपची किंवा काही गरज नाही आहे.
हां,
तर ह्या अपिअरन्सवर तुम्हाला उभं करायचं होतं तुमच्यातला विलन, तर ते कितपत तुमच्या ॲक्टरला चॅलेंजिंग होतं?
चॅलेंजिंग अशासाठी होतं की जर बीइंग म्हणजे जर चारुशिलाचं आयुष्य, कारण की चारुशिलाला शेवटी आगरी समाजामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो फ्लेवर आहे किंवा सगळ्यात महत्त्वाची जी भावना आहे ना, की त्यांच्याकडे जितकं आहे तितकं दाखवण्याची सवय आहे, आणि त्याचं सगळ्यात मोठं मीडियम आहे म्हणजे सोनं. ते जितकं सोनं त्यांना दाखवणार तितका तुमचा रुतबा जास्त. पण जर चारुशिलाला पर्सनली विचाराल ना, तर ती रिव्हेंजमध्ये इतकी अडकली आहे की तिला तो शो ऑफ, तिला ते, ती ॲक्च्युली तिच्या सगळ्या त्या मानसिक त्रासामध्ये अडकलेली आहे. आणि तुम्ही जर फिल्म बघाल ना, तर माझ्यासाठी तो एक टास्क होता की त्या एवढ्या सगळ्यांना लक्ष मी माझ्या पात्रांवर कसं, कारण की लोक ते दागिने बघण्यामध्ये, ते सगळं बघण्यामध्ये त्याच्यामध्ये खूप वेळ जाणार आहे. ते सगळं त्याच्या सगळ्यावरनं, इतक्या त्या लाऊड गोष्टींवरनं कॉन्सन्ट्रेशन खेचून ते मी माझ्या आतपर्यंत आणायचं, तर ते कसं आणायचं हा डेफिनेटली माझ्यासाठी एक टास्क होता. कारण की जोरममध्ये पण तुम्ही बघाल की त्याचा लुक, त्याचा तो अपिअरन्स, तिचं ते शांत असणं, तिच्या आजूबाजूची वातावरण निर्मिती, या सगळ्या गोष्टी होत्याच. पण ह्याच्यामध्ये ती बघायला अपिअरन्समध्ये ती मॅडम ही तर नॉर्मल आगरी ह्याच्यातली ती बाई वाटेल, तिच्यामध्ये काही तसं वेगळं नाहीये. पण तो सगळ्यांवरनं अटेन्शन खेचून माझ्या आतमधल्या चारुशिलाच्या त्या आतमध्ये आणून देण्यासाठीचे सगळ्यात मोठे प्रयत्न होते. त्याला कॉम्प्लिमेंट केलेले आहे ते म्हणजे स्क्रीन प्लेने सुद्धा. That is very important की ज्या पद्धतीने स्क्रीन प्लेमध्ये तिची बॅकस्टोरी येते, ज्या पद्धतीने, त्यामुळे तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी कळत राहतात. आणि why she is doing it, why she is doing it. ती गब्बर नाहीये, ती इन्सेन नाहीये, ती तिच्या आयुष्यातल्या कुठल्या तरी आयुष्यातल्या, म्हणजे तो फक्त अपिअरन्सचा विलन नाहीये, तो अशी बाई विलन आहे जिच्या आयुष्यात काहीतरी घडलेलं आहे, तिला रिव्हेंज घ्यायचा आहे. त्यामुळे तिचा अपिअरन्स सर्वसामान्य बाई आहे. म्हणजे आता इथे बसलेली कुठलीही बाई असो, त्या बाईच्या आयुष्यातला असा कुठला तरी ट्रिगर पॉईंट. आणि बायकांचं तुम्हाला सांगू का, बायका एक्स्ट्रीमिस्ट असतात, प्रचंड प्रचंड एक्स्ट्रीमिस्ट असतात. म्हणजे माझं तर सगळं म्हणणं आहे, सगळ्या पुरुषांनी बायकांना घाबरलं पाहिजे, कारण की जोपर्यंत पार्वती आहे, अन्नपूर्णा आहे, लक्ष्मी आहे, तोपर्यंत ठीक आहे. एकदा काली झाली तर कुणाच्या काकाला आवडणार नाही, अशा पद्धतीचा बायकांचा अप्रोच असतो. तर मुद्दा असा आहे की चारुशिलाच्या आयुष्यात घडलेल्या गोष्टींमध्ये तिला फक्त रिव्हेंज हा तिचा एकच ट्रिगर महत्वाचा पॉइंट आहे, कारण तिच्या आतलं काहीतरी स्त्रीपणाचं हललेलं आहे.
पण ह्याच्यात बाबूचं पात्र झाकोळलं जाणार नाही.
नाही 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 नाही, बाबू हा म्हणजे चारुशीला तांडेल सारखा रिव्हेंज घेणारी बाई आहे, तिला मात देणारा बाबू आहे. म्हणजे बाबू कशातनं पुढे येतोय, बाबू कशातनं. आणि बेसिकली काय माहितीये का, बाबूचा सगळ्यात बेस्ट पार्ट आहे ना, जो ऍक्च्युली चारुशीलाला मला असं वाटतं की कंट्रोलमध्ये ठेवतो, तो म्हणजे बाबू पात्र आहे ना, ते सिनेमामधल्या सगळ्या बायकांचा रिस्पेक्ट करतो.
अंकितजी, एक
सॉरी, पॉइंट is that आता सिनारिओ सगळा बदललेला आहे. Antagonist for me is a, माझ्यासाठी कुठलाही माणूस ब्लॅक अँड व्हाईट नसतो. माझ्यासाठी प्रत्येक माणूस हा ग्रे असतो. प्रत्येक वाईट माणसामध्ये पण एक ब्लॅक शेड असते प्रत्येक, आणि ती रिलेटेबल असते. त्याच्यासाठी असलेला वाईट हे तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला ब्लॅक असतं. तुम्ही त्याच्या आयुष्यात जर डोकावून बघाल, एखादा माणूस तुम्हाला रूड वाटतो, पण तो माणूस त्या परिस्थितीतनं त्याचं ते सगळं शिल्प तयार झालेलं असतं, त्याचं सगळं तयार झालेलं असतं. सो माझ्यासाठी अँटागॉनिस्ट आणि प्रोटोगॉनिस्ट अशी कॉन्सेप्टच नाही आहे.
नाही आता
नाही म्हणजे
माझ्यासाठी सगळे हे वागतात. आणि सगळ्यात दुसरी महत्वाची गोष्ट जी मला असं वाटते बायकांच्या बाबतीतली, ते म्हणजे 2021 पासून आपल्यामध्ये त्या आता सगळ्या गोष्टी आहेत त्या रुजू घातल्या. It's a woman empowerment years आहे ती सगळी. ती पुढच्या म्हणजे जवळपास 30 वर्षापर्यंत तुम्हाला, कारण की हा खूप काळाचा साचलेला रिबेल आहे, हा खूप काळाचा साचलेला आहे तो. खूप काळापासनं आज आपल्याला किती बायका आहेत ज्या बायका घरामध्ये नोकरी करतात आणि घरामध्ये येऊन परत त्यांना घरातलं सुद्धा सगळं करावं लागतं. तर हे आता 2021 पासनं याच्याबद्दल इतकं मोठं व्हॉइसिंग आहे, इतकं मोठं. म्हणजे मी जोरम नावाचा सिनेमा आहे ज्याच्यामध्ये पहिला अँटॉगॉनिस्ट हा पुरुष होता आणि नंतर दिग्दर्शक म्हणाला की नाही, ऍक्च्युली ती बाई असायला पाहिजे, म्हणून ते पात्र बाई झालं, ते फुलो कर्मा झालं ते पात्र. ह्याने चारुशीला जी अँटागॉनिस्ट ह्याच्यामध्ये आलेली आहे ती बाईच असणार आहे. ती सिनेमाची गोष्ट पाहिल्यानंतर तुम्हाला कळणार आहे की तिच्या आयुष्यात बेसिकली काय झालेलं आहे, तिच्या आयुष्यात तिच्या बाईपणाचं काय झालेलं आहे.
नाही आणि आणि नाही आणि ताई, म्हणजे ह्याच्यावर मी थोडंसं हे करीन की ॲक्च्युली तुम्ही जर आगरी कोळी बायका बघाल ना, तर त्या तशाच असतात हां.
हा,
म्हणजे हां, की ते कोयता
तसं डेअरिंग वाला. आणि त्यांच्या हातात कोयता असतो ना.
कोयता असतो.
हा, कोयता असतो.
असतो, ते ऐकत नाही कोणाला. सो हां,
Daring, daring.
हा, डेअरिंग असतो.
सो जेव्हा जेव्हा एखादी स्त्री ठरवते ना की मला रिव्हेंज घ्यायचं आहे किंवा मला प्रेम करायचं आहे, तर ती ना 100% करते. सो त्यामुळे काय होतं ना, एक वैचारिक हे बदलतो. तुम्ही जेव्हा फिमेल अँटागोनिस्ट करता आणि मेल अँटागोनिस्ट करता, तेव्हा फिमेल असते ना, तेव्हा ती तिची विचार वेगळे असतात, त्यामुळे स्टोरीला आपण छान मोल्ड करू शकतो फिमेलच्या पॉईंट ऑफ व्ह्यू.
त्या शिव्या पण जास्त, शिव्या पण त्यांच्या तोंडात जास्त असतात.
हां, करेक्ट.
हा.
म्हणजे मी मागच्या 2-4 इंटरव्ह्यू अंकित आणि आम्ही हा किस्सा मला सांगायला खूप आवडतो की माझा एक मित्र आहे, तो रंगपंचमीच्या दिवशी वर्सोवा कोळीवाड्यातनं ट्रॅव्हल करत होता.
आदिवासींसाठी. हं.
तर आता एकतर रंगपंचमीच्या दिवशी कोण मीटिंग ठेवतं, म्हणजे ते प्रोडक्शन हाऊस काहीतरी त्यांनी मीटिंग ठेवली आणि तो गेला तर ते पुरुष भेटले सगळे, ए लाव ना लाव ना असं करून. तर ते म्हणाले दादा मीटिंग आहे ना, छोड दो ना असं वगैरे. तर त्याला टिळा बिळा लावला आणि त्याला सोडून दिलं. पण ती पुढे गेल्यानंतर बाई भेटली, 66 वर्षाची बाई, ते हे कुठे चालला असं म्हणून त्याला पकडलं.
बाई,
त्याला पकडलं तर बोललं ताई मीटिंग आहे. त्यामुळे तुझी मीटिंग असं करून त्याला पिंपात टाकला, <laughs> त्याला भिजवला, मग त्याला रंग लावला, त्याच्यानंतर बियरची बाटली त्याच्या तोंडाला लावली, पी म्हणाल्या. <laughs> आणि त्याला पर्याय नव्हता, तो दारू पण न पिणारा मित्र, त्याने प्यायली आणि बोलला कर मी, हो म्हणजे काय, आणि पवित्र झाला म्हणून <laughs> नंतर म्हणाला कर्जा मीटिंग <laughs> असं करून.
तो भाग्यवान झाला.
तर ते ऍक्च्युली जे मयूर म्हणाला that point is so valid की त्यांच्यामध्ये सगळं बायका ज्या आहेत ना त्या सगळ्या मॅनलीच आहेत. तर तुम्हाला दागिने आणि ह्याच्यावरनं वाटतील, त्यांची शरीरयष्टी पण बघाल ना तर जरा स्ट्रॉंगच बिल्ट असतं त्यांचं.
तुम्ही भूमिकेसाठी काय केलं मग त्यासाठी?
भूमिकेसाठी एक तर लिटमस पेपर टेस्ट हा मयूर शिंदे होता, कारण की मयूर हा आगरी सगळ्या लोकांमध्येच लहानाचा मोठा झाल्यामुळे भाषा ही ह्याच्यातली फार उत्तम.
हं.
मला एकच माहिती होतं चारुशीला तांडेल केव्हा परफॉर्म होईल, जेव्हा मला माझा तिचा करेक्ट सूर आणि तिचा करेक्ट टोन कळेल. कारण की मी जर नेझल बोलायला लागले तर तिचा दरारा कमी होईल. कारण की नेझल साऊंड केव्हा येतो कुठल्याही व्यक्तिरेखेमध्ये, जेव्हा तिने फार बबली छान आयुष्य, पण कुठल्याही बाईचा बेसचा आवाज आहे ना ते म्हणजे तिच्या आयुष्यातले अनुभव असतात सगळे. तिने जे आयुष्यामध्ये सगळं भोगलेलं आहे त्याच्यातनं तिचा तो आवाज बेसचा तयार झालेला असतो. तर चारुशीलाचा आवाज तर टोन हे तर बेसचाच असणार आहे व्हॉइस, आणि प्लस आगरी कशी ती कशी मॅच करायची हा सगळा टास्क होता. But this man is super की तो त्याने एकही शब्द आमचा हलू दिला नाही. जेव्हा when Mayur says की हे करेक्ट टोन आहे हा आहे, तेव्हा दुसरीकडे कुठे बघायची गरज नव्हती. आणि सगळ्यात महत्त्वाचा अभ्यास जो होता चारुशीलाचा, that is that being a me Smita ही पास्टमध्ये घडलेल्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या उलटी करून लगेच रिकाम्या करते. म्हणजे आता तर अशी अवस्था आहे, काल घडलेलं सुद्धा आज मला कितपत आठवेल हे मला माहीत नाहीये. इमोशनल ह्याच्या वाईज, बाकी सगळं आठवतं मला. इमोशनल ह्याच्या wise the things which is not comfortable for me, I just मी त्याला रिमूव्ह करते, त्याला मी सांगते की नन ऑफ my business असं म्हणून त्याला काढून टाकते. पण चारुशीला तांडेल हे असं पात्र आहे, तिने आयुष्यातल्या सगळ्या तिच्या इमोशनल बॅगेजेस ज्या आहेत त्या सगळ्या तिने पकडून ठेवलेल्या आहेत, तिने त्या सोडल्याच नाहीयेत. त्यामुळे ती वर्तमान काळात किंवा ती भविष्याचा काहीच विचार करू शकत नाही, इतकी ती पास्टमध्ये अडकलेली. म्हणजे तो असा पतंग आहे, त्याची दोरी भूतकाळाच्या हातात आहे, त्यामुळे तो वर्तमानात आणि फ्युचरमध्ये काय उडणार आहे याच्या कुठल्याच शंका नाही आहे. सो तो जो इमोशनल जर्नी होता ना तो फार इंटरेस्टिंग होता चारुशीला तांडेलचा, आणि शिवाय त्या पार्ट अँड याच्यामध्ये येणार. सो आणि बाबूला ती का काउंटर करतीये एवढं किंवा बाबू का तिकडे आहे, तर ह्याची पण त्याची त्याची एक कारणं आहेत. तर बाबू तर परिस्थितीजन्य आलेला आहे, पण चारुशीलाचं तिचं तिचं आयुष्य जे भूतकाळामध्ये घडलेलं आहे त्यानेच तिचं पात्र खूप स्ट्रॉंगली उभं राहतं and that is because of script लेवलवरच ते तशा पद्धतीने लिहिलं गेलेलं होतं. सो मला
या पहिल्यांदाच असंच आहे, म्हणजे बऱ्याच वर्षानंतर मला वाटतं आता वेड पिक्चर नंतर एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रमोशनवर लक्ष दिलं गेलेलं चित्रपटाच्या.
हां. हां.
मोस्टली एवढं प्रमोशन मराठी पिक्चरमध्ये केलं जात नाही. मग मार्केटिंग तर गरजेचीच आहे. आणि मध्ये तुमचे शॉर्ट्स पण पाहिले, कोळीवाड्यात कुठल्या याच्यामध्ये जाऊन किंवा फिश मार्केटमध्ये जाऊन काही शॉर्ट्स वगैरे केलेत. मग ते प्रत्येक एरिया वाईज करण्यामध्ये म्हणजे हा प्रमोशनचाच भाग आहे, पण तसा अनुभव कसा होता की लाईव्ह डायरेक्ट?
मतलब मुझे लाइफ में और क्या चाहिए, इतना प्यार मिल रहा है तो मैं तो मतलब जितना बटोर सकूँ उतना कम है मेरे लिए। तो हम कोलीवाड़ा में गए तो वहाँ पे वो जितनी भी लेडीज़ थी जिनकी डिस्क्रिप्शन अभी स्मिता मैम और मयूर ने दी है, ट्रस्ट मी वो हूबहू वैसी है। <laughs> उतनी ही पावरफुल है, उतनी ही डेयरिंग है एंड अनकंडीशनल लव का वर्ड जो है ना, वो मुझे वहाँ फील हुआ। मुझे वहाँ चोट लगी तो उन सबके चेहरे पे मुझे दिख रहा था कि उन्होंने कितना कनेक्ट किया मेरे से। उनमें से एक भाई ने डांट के मुझे भेजा डॉक्टर के पास, वहाँ पे वापस आया तो मुझे लगा जो शुरू किया उसे अच्छे नोट पे ख़त्म करते हैं। मैं वापस गया, उन सब ने they all started dancing with me and मैं एक एक काउंटर पे सबके साथ डांस किया मैंने। एंड मुझे लिटरली ऐसा फील हुआ कि how blessed I am that such beautiful and the pure soul around me, एक माँ के रूप में, एक बहन के रूप में, एक दोस्त के रूप में। तो मुझे लगा कि मैं बहुत प्रोटेक्टेड फील कर रहा हूँ अभी और मैं कॉन्फिडेंट फील कर रहा हूँ कि हम सही ट्रैक पे हैं, अगर इतने अनजाने लोग इतना प्यार दे रहे हैं। And it was wonderful, it was memorable.
And तुमच्या प्रश्नाचं जर उत्तर द्यायचं झालं तर सगळ्यात पहिल्यांदा प्रमोशन आणि ते वेगवेगळ्या भागांमध्ये होत आहे, त्याचं एक नेटाने महत्त्वाचं कारण होतं. अँड that was Mayur आणि आम्ही एकदा फोनवर सुद्धा बोललेलो होतो की हा ॲक्च्युली खूप दिवसांचा अभ्यास आहे की ज्या ठिकाणी सिनेमाचं प्रमोशन होतं कधी कधी त्याच सिटीजमध्ये आणि त्याच्यामध्ये फिल्म लागत नाही, मग तिकडच्या त्या ग्राउंड ॲक्टिव्हिटीचा सिनेमाच्या ज्या विक्रीवर, तिकीट विक्रीवर काही परिणाम होताना काही दिसत नाही. तर बेसिकली ती ज्या भागातल्या लोकांची फिल्म आहे त्याचे, कारण की हे बघा सगळ्याच फिल्मचा एक युनिव्हर्सल एकसंध इम्पॅक्ट असं पॉसिबलच नाहीये. कुठल्या फिल्म कुठल्या कुठल्या भागातल्या लोकांना बघायला आवडतील किंवा काय याचा एक स्वतः फिल्म बघून एक अभ्यास असतो. त्यामुळे ती PR आणि ती सगळी ऍक्टिव्हिटी अशा पद्धतीने मॅनेज केली की ही त्या लोकांची फिल्म आहे, ही कुठल्या कुठल्या सेंटर्समध्ये लागणार आहे, तर त्या अनुषंगाने त्याचं जिथे जिथे प्रमोशन आहे तिथे व्हायला पाहिजे जास्त. ती काही कुठल्या तरी वेगळ्या हायफंडू याच्या टाऊनच्या मल्टिप्लेक्समध्ये लागणारी ती फिल्म नाहीये. त्याचा ऑडियन्स वेगळा आहे and you should understand it, कारण की महाराष्ट्र हा विविधतेने नटलेला देश आहे. तर ते वेगळ्या फ्लेवरचा सिनेमा आहे, तो फ्लेवर कुणाला आवडेल ह्याचा एकसंध अभ्यास करून ती ऍक्टिव्हिटी केली आहे. मला कौतुक आहे अंकित आणि मयूरचं, because मी आता कितना दिवस झाले आम्हाला प्रमोशन सुरू होते. हां, सो मला कौतुक आहे या दोघांचं, कारण की मी, रुचिरा, आम्ही पार्ट्स अँड पीसेसमध्ये आम्ही जॉईन होतो याला. पण ज्या पद्धतीने डेडिकेटेडली हा मुलगा किंवा हा मुलगा ज्या पद्धतीने ते प्रमोशन्स करतायत आणि जी मला असं वाटतं की जी प्रत्येक कलाकाराची फार नैतिक जबाबदारी आहे, कारण प्रोड्युसरची खूप मोठी अमाऊंट ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असते, तर सिनेमा प्रमोट वरून कारण की इतकी मीडियम्स आता आलेली आहे, इंस्टाग्राम आहे, सोशल मीडिया आहे वगैरे, एक प्रोजेक्ट कुठपर्यंत पोहोचवायचं म्हणजे नाकी नऊ येते. म्हणजे काम करणं एक तरफ आहे आणि ते पोहोचवणं एक तरफ आहे, अशी आता सिच्युएशन आहे. तर त्याच्यामध्ये हे डेडिकेशन मला असं रिक्वायर्ड आहे आणि ते फारच टीम मेंबर्समध्ये, म्हणजे personally I have to say thanks to Ankit and Mayur की ते ज्या सिन्सिअरली आणि डेडिकेटेडली हे करतात. त्यांचा प्रश्न राहिला सारखी नाहीये बरं का, <laughs> आधीच सांगते, आत्मकथा आहे, जीवनकथा आहे, पण मुळात म्हणजे काय, त्याच्यातला सगळ्यात बेस्ट पार्ट जो मला वाटतो तो आहे की प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये जो हिरो दडलेला असतो ना, प्रत्येक माणसाच्या, जसं मला फार मी ह्याला मयूरला सुद्धा म्हणाले होते की इतकी रेअर स्वप्न पडतात ना मला की मी स्वप्न अशी वियर्ड पडतात. मी त्यांना काल सांगत होते रेडिओ मिरचीला की मी उठते आणि मला असं वाटतं की मी काहीतरी साडी नेसली आणि त्याचा पदर खूप लांब आहे आणि तो वाऱ्यामध्ये उडतोय आणि माझ्या हातामध्ये काहीतरी चाकू आहे आणि विलन्स आहेत समोर आणि 10 विलन आहेत आणि मी एफर्ट सुद्धा घेत नाही, मी फक्त इन्स्ट्रक्शन देते कोण त्याला की you just kill them आणि तो आपोआप येतो माझ्याकडे. These are weird fantasies, but every human being, प्रत्येक माणूस अशा वियर्ड फॅन्टसीमधनं जातो, पण प्रत्येक माणसाच्या आतमध्ये एक सुपर हिरो किंवा सुपर हिरोईन, भयानक, प्रचंड भयानक, <laughs> खरंच भयानक.
फार भयानक स्वप्न पाहतात.
नाही, ह्या स्वप्नाला काय म्हणावं, पण
बाबूचा lady part, lady Babu.
You never know, Mayur Sarin आगे रख गई है.
I know. So इतके वियर्ड स्वप्न पडतात. तर बेसिकली ते जे बाबू सर आहे त्यांच्या आतमध्ये ते दिसायला अत्यंत सर्वसामान्य आहेत, पण त्यांची जी कीर्ती आहे ती इतकी महान आहे. त्यांनी इतक्या इतक्या गोष्टी केलेल्या आहेत आयुष्यामध्ये आणि त्याची एक रिलेटेबिलिटी आहे खूप.
म्हणजे त्यांची नाही आणि हां, आणि त्यांची एक म्हणजे आम्ही ही सुरुवात सांगतो तुम्हाला, जी खरंच खरी सुरुवात आहे, की विशू नावाचा मी सिनेमा केला, त्यांनीच तो प्रोड्यूस केला, गश्मीर महाजनी आणि यांना घेऊन.
सॉरी,
त्यानंतर मग आम्ही ठरवलं की काहीतरी वेगळं करूयात. त्यांनी मला सांगितलं की अरे असं करूयात. तर मी म्हटलं सर वेगळं म्हणजे काय असतं, वेगळं म्हणजे काय, वेगळा खर्च, म्हणजे आता एक गेले चार घालवायचे तर असं नाही, पण असं की ना लोक काउंट करतील. तर मी म्हटलं मग काउंट करतील, मग तुम्हीच तुमचं हे काहीतरी विचार करा ना. तर एक 2 दिवस गेले, आमचं तेच चालू होतं, काहीतरी वेगळं. म्हटलं काहीतरी वेगळं असं का नसतं सर, खर्च करा ना नका करू, हे दोन प्रोड्युसरकडे दोन ऑप्शन असतात. तर मग त्यांनी मला एकदा बोलवलं आणि त्यांनी ना त्यांची खूप जुनी डायरी काढून दिली माझ्याकडे आणि डायरीची पाण्यात ना सेलोटेपने चिटकवलेली अशी अधिक चिन्ह. सिरियसली ती डायरी आहे, मी प्रीमियरला घेऊन येईन.
ले मेरी पूंजी.
This is something new for me.
हां, ते ना असं सेलोटेपने चिटकवलेली आहे. त्यांचे ते लव्ह लेटर्स आहेत.
Sorry sir.
Sorry sir. ते त्यांनी मग डायरी दिली मला, बोलतात, हे पूर्ण वाच, मग आपण पुढच्या आठवड्यात करू. तर ते घेतलं. त्यानंतर मग मी म्हटलं की सर ठीक आहे, हे प्रत्येकाच्या आयुष्यातलं आहे. ते म्हणतात हां, आपल्याला तेच करायचं आहे, प्रत्येकाच्या आयुष्यातलं करू. म्हटलं ठीक आहे. मग ह्याला कमर्शियलाइज कसं करणार? तर मी म्हटलं की एकच आहे आपल्याकडे, काय आपण कोण आहोत? आगरी कोळी. एकच याच्यामध्ये टशन, राडा, लफडी आणि तो स्वॅग जो दिसला पाहिजे, जो संपूर्ण महाराष्ट्राला, जगाला माहिती आहे की ते त्यांचा एक ऑराच वेगळा असतो. मग त्यांना फरक पडत नाही की मी काय आहे, मी कोणामध्ये उभा आहे, मी माझा ऑरा सोडणार नाही. सो ते धरून मी म्हटलं की तो धरून आपण एक हिरो हे करू, जनरेट करू किंवा एक कॅरेक्टर असा बनवू ना, क्रिएट करू एक कॅरेक्टर असा की तो हिरो म्हणून बाहेर येईल आणि नाव तुमचं देऊ. मग आम्ही त्यांच्या एक त्या ह्याच्यावर सिनेमॅटिक लिबर्टी हे घेऊन एक कथा बनवली आणि मग ठरलं की आपण हे करूयात, कारण की मी प्रत्येक वेळेला असं म्हणतो की मला विश्वास आहे, त्यामुळे मी म्हणतो की मराठी प्रेक्षक मायबाप आहे ना, कोणत्याही नवीन गोष्टीला आहे ना नेहमी प्रतिसाद देतात, ॲक्सेप्ट करतात की तुम्ही कधी नवीन करता तर बघू, ते बाजूला टाकत नाहीत. सो मी म्हटलं की सर आपण हे पहिल्यांदा करतोय, सो don't वरी, आपण ह्या सक्सेस होऊ, नाही तर आपण बेंचमार्क तरी सेट करू की आगरी कोळी भाषेत आपण फक्त कॉमेडी गोष्टी बघितल्यात, तुम्ही इमोशन नाही बघितलेत ना, तुम्ही आगरी कोळी भाषेत राडा नाही बघितला ना कधी, किंवा तो एक हिरोईक नाही बघितला, दोस्ती नाही बघितली त्यांची. सो ते मी दाखवण्याचा खूप एकदम प्रॉपर प्रयत्न केला. आणि भाषेच्या बाबतीमध्ये सगळ्यांनीच, म्हणजे मी पनवेल कोळीवाड्यातनंच लहानाचा मोठा आलो आहे, त्यामुळे मला तर माहिती होतं, पण स्मिताताई, अंकित किंवा संजय दा, सगळ्या कलाकारांनी ना भाषेसाठी खूप जास्त अभ्यास केला आहे. म्हणजे हे मी थोडंसं पॉइंटर करतोय, कारण की ते मी जाणून हे करायचो, म्हणजे रिहर्सल्समध्ये किंवा सेटवर लय.
कारण की त्यांचं असं असतं की काय रे कुठं चाललंयस, आता किती मोठा शब्द आहे, काय रे कुठं चाललंयस, काय रे काय या, एवढा संपला. म्हणजे त्यांच्या एक्सप्रेशनवरून समजतो. सो ह्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी ज्या एक्सप्रेस पण करता आल्या पाहिजेत आणि तो हेल पण जपता आला पाहिजे. तो ह्या सगळ्यांनी कमाल जपलेला आहे. आणि हे तुम्हाला म्हणजे मी हे नाही बोलत आहे, फिल्म आल्यानंतर पण आपण अगोदर ह्याविषयी बोलू शकतो. कुठेच जे आम्ही स्टेटमेंट करतोय भाषेबद्दल किंवा त्याच्या ह्याच्याबद्दल कुठेच कमी नाही पडले.
आफ्टरनून. सगळ्यात पहिला तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद तुम्ही इकडे आले. आणि बाबू नावाची फिल्म येत आहे 2 ऑगस्टला. मी बाबू लीड रोल करतोय आणि ॲज मयूर सेड, हा खूप वेगळा कॉन्टेंट है, सब्जेक्ट है, बट बहुत रिलेटेबल है. मतलब मैं अगर अपनी बचपन की ज़िंदगी देखूं तो मेरे अंदर बचपन से एक हीरो है, शायद उसको डेस्टिनी ने अभी चूज़ करा है और वो सबके अंदर होता है, हर एज के अंदर. जब अपने आप को शीशे में देखते हैं, जब अपने बाल बनाते हैं या अच्छे लगते हैं, तो आपको लगता है, एक स्माइल आती है आपके फेस पे. तो I guess इस फिल्म में बहुत से मोमेंट ऐसे हैं, बहुत से इमोशंस ऐसे हैं जो कहीं ना कहीं आप अपनी रियल लाइफ से भी रिलेट करेंगे. और बहुत फन है, अच्छा म्यूजिक है, अच्छा एक्शन है और मैम ने तो मतलब आग लगाई है फिल्म के अंदर और मैं वो आग बुझा रहा हूँ.
बुझा रहे हो, तुम और अलग आग लगा रहे हो.
एंड ऑफ कोर्स मैं बहुत ग्रेटफुल हूँ कि मैं यहाँ पे आप सबके सामने हूँ, because मुझे जितनी इज्जत शायद मेरे अपने घर से मिलती है, शायद उससे कहीं ज़्यादा या उतनी ही मुझे पुणे से मिलती है. और मैं बहुत ग्रेटफुल हूँ कि यहाँ पे हर इंसान मुझे उतना ही प्यार देता है. मुझे मतलब अपने घर वालों को मैं मिस नहीं करता जब मैं पुणे आता हूँ. और जब भी मेरा कोई इवेंट होता है या फिल्म का अनाउंस होता है, कुछ भी होता है, तो मेरे चेहरे पे एक 32 टीथ वाली स्माइल आ जाती है कि if I am going to Pune. So thank you Pune, thank you each and everyone from Pune, and I genuinely request all of you to watch it. एक डिफरेंट लुक है, अब तक ऐतिहासिक लुक करे हैं, उसमें मावड़ों का रोल करा है, तो कभी घोड़े पे कभी तलवारों पे. इस बार सर ने दो हीरोइन दी है, एक विलन दिया है लड़ने के लिए, एक और विलन है, एक और विलन है, और थोड़ा सा घोड़े नहीं है, आदमियों के साथ लड़ रहा हूँ इस बार. तो I hope आपको ये एक चेंज पसंद आए. Thank you so much.
I am so happy की अशा आगरी भाषेतल्या पहिल्या सिनेमाचा, कारण की आपण जेव्हा कोकणी भाषेतला सिनेमा पहिला आला होता तेव्हा सुद्धा एक बोली भाषेचा प्रयत्न, आणि आज तुम्ही बघाल तर कोकणी गोव्याला जाल तुम्ही तर कोकणी फॅटर्निटी अशी पसरलेली आहे. There are lot of Marathi actors who now work in Konkani film आणि त्यांनी खूप वेगळ्या स्तरावर नाव कमावलेलं आहे किंवा वेगळ्या स्तरावर त्या फिल्म्स खूप त्यांना रेकग्नेशन मिळत आहे. हा आगरी समाजाचा भाग आहे. आगरी माणसं म्हणाल तर अगदी 0 पासून 100% असतात, त्यांचं मधलं काही नसतं 78 आणि 75%.
त्यांना प्रेम केलं तर 100%, दुश्मनी केली तर 100%, काहीही केलं तरी 100%. त्यांच्यामध्ये काही 0 आणि 75 असा काही हिशोब नाहीये. त्यामुळे तशा पद्धतीचा थोडासा लाऊड जी त्यांच्यामध्ये तुम्ही जर बघाल त्या सगळ्या, तर त्या सगळ्या रिॲक्शन्स आहेत, तो सगळा एक वेगळा फ्लेवर आहे. मला सुद्धा वेगळ्या पद्धतीने एक काय म्हणजे 20 पट वर काम करणं, कारण जे पण आयुष्यातल्या नॉर्मल रिॲक्शन त्याच्या -4 वगैरे करायची आणि तशा धाटणीचे सिनेमे, बट this is up थोडंसं लाऊड जे म्हणू, सगळ्या लाऊड रिॲक्शन, सगळ्या ब्राईट रिॲक्शन्स, अशा पद्धतीचं काम करणं, that was treat for me also.